सॉरी मित्रांनो, बहीण भावांनो, माझ्याच हाताने हे झालं, लाईव्ह बंद झाले, त्याच्यामुळे मी परत आली नवीन लाईव्ह घेऊन. तर मी दिवसभर एक मुद्दा घेऊन प्रवास करत राहिले की समजा मी जर एखादी काम केलं आपलं, तर मला आपण किती thank you म्हणाल. असा एका असा कोणता कोणता मुद्दा घ्यायचा का जिथे बाबासाहेबांचे समाजावरच नाही त्या भारताच्या प्रत्येक व्यक्तीवर उपकार आहे. जर एक दिवस आपण कंटिन्यू आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे तिथे समजा आपल्याला पोचायला योग्य मार्ग नाही मिळत आणि तो रस्ता शोधता शोधता आपण भूक, ताण, मनस्ताप, ॲटोचे पैसे आणि परत आता कसं बाबा, ना घरी जाऊ शकत ना जिथे आपल्याला जायचं आहे तिथे नाही. दिवसभर समजा गोल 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 दिवसभर दिवस मावळेपर्यंत जर फिरत राहू आणि अशा वेळेस जर एखाद्या भल्या माणसाने आपल्याला जर रस्ता दाखवला तर पहिली प्रक्रिया आपली काय आहे, प्रतिक्रिया, की आपण तुरंत त्याच्या पकडतो आणि तुरंत हात पकडून आहे ना खूप मनातून अंतःकरणातून त्याला आपण thank you म्हणतो. कारण का दिवसभराचा जो ताण होता तो ताण त्या माणसाने योग्य रीतीने रस्ता दाखवल्यामुळे क्षणात तो जातो. बरं, तेवढ्यावरच आपण थांबत नाही, परत आपण काय करतो की चला येथे म्हणतो आणि परत त्याला आपण थँक्यूच म्हणत नाही तर thank you so मचसुद्धा म्हणतो. आणि परत आपण आपल्या ज्यावेळेस रस्त्यानं जायला लागतो त्यावेळेस त्या व्यक्तीला आपण मागे फिरू फिरू बघून आपल्या हावभावातून, आपल्या प्रतिक्रियेतून पाहिजे तेवढं मनापासून आभार मानतो. आणि ही रिअल गोष्ट आहे मित्रांनो की जर एका दिवसाच्या प्रवासाने आणि एका दिवसाच्या तो त्या मनस्तापाने एखाद्या भल्या माणसाने, भल्या व्यक्तीने जर आपल्याला योग्य मार्गदर्शन, जो दिवसाचा त्रास, दिवसभराचा आपला वेळ, दिवसभराचा मनताप, पूर्ण वेळ ते शोधण्यात जात आहे. अशा पिरियडला व्यक्तीने हे केलं तर आपण पाहिजे तेवढे, पाहिजे तेवढे, जे की आपल्याला माहीत नाही एवढे त्या व्यक्तीविषयी आपल्या मनात आदर, आपुलकी आणि न जाणं काय काय आपण तर मग सरळ त्याला देव माणूस म्हणून संबोधलं जातो. म्हणजे इतक्यापर्यंत आपण भावनिक होऊन त्या माणसाला चांगलं मानतो. पण मित्रांनो, बहीण भावांनो, इथे तर बाबासाहेबांनी आपल्या पिढी जात हो, समाजालाच नाही तर संपूर्ण भारतीयांसाठी आणि समाजाहीपेक्षा जर म्हटलं तर संपूर्ण भारतीय स्त्रियांसाठी बाबासाहेबाचे उपकार मोजणं होत नाही एवढे उपकार आहे त्यांचे अगणित. खूप कमी बोटावर मोजणारवाले इतर जाती धर्माच्या स्त्रिया मानतात, जे चांगल्या रीतीनं सुशिक्षित आहे, जे चांगल्या रीतीनं बाबासाहेबांना त्यांनी ओळखलेलं आहे, जाणलेलं आहे, अशाच महिला. नाही तर मग समाजाव्यतिरिक्त मग त्यांचे काय पूजापाठ किंवा मग आणखीन कोणते देवी देवांचे हे आलं ना, जेवढ्या कौतुकानं हे म्हटलं तर ते तसं जर पाहतो म्हटलं ना तर बाबासाहेबांनी ना कुठलेही देवधर्म नाकारले नाकारले का जातीभेद, उच्च निश्चितता ह्या गोष्टीमुळे. नाहीतर बाबासाहेबांनी उलट सगळ्यांनाच आपल्याला माहीत आहे आणि इतिहासात सुद्धा नोंद आहे की बाबासाहेबांनी की मी लाईव्हवर येत आहे आणि अधुरं बोलणं करून मी बॅक जात आहे, त्यासाठी मनापासून मी माफी मागते आणि भेटूयात उद्याला. तोपर्यंत नमबुद्धाय, जय भीम, शुभरात्री सर्वांना.